नमस्कार रसिक श्रोते हो. किती मोठ्या भ्रमात असतो ना आपण. आपले आयुष्य, आपली माणसं, आपले कर्तृत्व ह्यात इतके गुंतून जातो की आपल्याला विसर पडत जातो ईश्वराने निर्माण केलेल्या ह्या नाट्याचा. तोच ह्या नाट्याचा निर्माता असतो, दिग्दर्शक असतो. त्याचीच लिहिलेली संहिता असते आणि संवादही त्याचेच असतात. आपल्याला कुठली वेशभूषा द्यायची आणि कोणते पात्र वठवायला द्यायचे हे तोच ठरवत असतो. दिलेली भूमिका आपण नीट वठवत आहोत की नाही, दिलेले संवाद आपण बोलत आहोत की नाही, ह्याची नोंद विंगेत उभा राहून तो घेत असतो. कधीकधी आपल्याला अभिनय करता करता भान विसरायला होते. बेभान होऊन नाट्यरंगात आणत असतानाच आपण आपल्या पदरीचे संवाद त्यात घालू लागतो आणि इतर पात्रांची मात्र गोची करू लागतो. रंगमंच हा फक्त आपलाच आहे आणि आपणच त्याचे निर्माते आहोत असे आपल्याला वाटू लागते. पुढच्या अंकात आपण नसणार हेही आपण विसरून जातो आणि तिथेच अंक संपू नये असे आपल्याला वाटू लागते. आपण विसरून जातो की नाटकात वेळ आली तर आपले पात्र वठवणारे कुणीही येऊ शकते. आपण विसरतो की आपल्यानंतर हे नाटक सुरूच राहणार आहे. आपल्याला विसर पडतो की आपल्या असण्या नसण्याचा नाटकावर काहीही परिणाम होणार नाही. जगतानाही आपण ह्या गोष्टीचं भान ठेवायलाच हवं. दिलेली भूमिका चोख वठवूनच रंगमंच सोडायचा असतो आणि आपल्या निर्मात्याला काय हवं आहे ते सादर करून त्याची दाद मिळवणं हेच आपल्या अभिनयाचं सार्थक असतं, नाही का? लेखन आणि अभिवाचन निकिता रत्नपारखी. धन्यवाद.